Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव विधानसभेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून एक प्रचार सभेत एकनाथ शिंदे शिवसेनेचे आमदार सुहास अण्णा कांदे यांनी मतदारांना महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार गणेश धात्रक यांना मतदान करण्याचे संकेत दिले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की नांदगाव विधानसभा सभेच्या निवडणुकीसाठी एकूण 14 उमेदवार रिंगणात उतरले असून खरी लढत महायुती एकनाथ शिंदे शिवसेनेचे आमदार सुहास अण्णा कांदे, महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे गणेश जगन्नाथ धात्रक, तर अपक्ष उमेदवार समीर भुजबळ हे देवमाणूस म्हणून ओळखलेले असलेले डॉक्टर रोहन बोरसे या उमेदवारामध्ये चौरंगी लढत होणार असल्याची चर्चा नांदगाव तालुक्यात सुरू आहे. परंतु खरी लढत ही सुहास अण्णा कांदे व समीर भुजबळ यांच्यात खरी काट्याची टक्कर असल्याचं चित्र दिसून येत आहे. त्यातच एका प्रचारसभेत महायुतीचे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आमदार सुहास अण्णा कांदे यांनी भरसभेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार श्रीमान गणेश जगन्नाथ धात्रक यांना मतदार करण्याची संकेत दिले आहे. त्यामुळे नांदगाव तालुक्यातील मतदारामध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले असून अपक्ष उमेदवार समीर भुजबळ हेच नांदगाव विधानसभेच्या निवडणुकीत विजयी होऊन निवडून येतील असं वातावरण निर्मिती झाल्याचं चित्र आहे. त्यामुळे सुहास कांदेच्या वक्तव्यामुळे अपक्ष उमेदवार समीर भुजबळ यांनाच मतदान करून निवडून देतील अशी देखील चर्चा सध्या मतदारामध्ये आहे. सुहास अण्णा कांदे यांनी भरसभेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार गणेश जगन्नाथ धात्रक यांना मतदान करण्याचे संकेत दिल्याने मतदारामध्ये तर्कवितर्क काढले जात आहेत. अखेर शेवटी येणाऱ्या काळात मतदार कोणत्या उमेदवाराला कौल देतील व कोणता उमेदवार निवडून येईल हे दिनांक 23 नोव्हेंबर 2024 रोजी निवडणुकीच्या निकालापूर्वीच कळेल, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
माय भगिनींचं, ज्येष्ठ नागरिकांचं, तरुणांचं, ह्या वेळगावच्या ग्रामस्थांचं मला माहिती आहे, मी जातपात धर्मपंथ कधी बघितला नाही, परंतु मला माहिती आहे आम्ही दोघंही आपल्याच समाजाचे आहोत. आणि जर आपल्याला वाटत असेल, मी आपल्याला नम्रपणे आश्वासित करतो, नम्रपणे विनंती करतो की जर आपल्याला वाटत असेल गणेश निवडून येतोय आणि आपल्याला वाटत असेल तर तुमचा सुहास निवडून येतोय, जर गणेश निवडून येत असेल तर मला मतदान करू नका, गणेशला करा. परंतु जर सुहास निवडून येत असेल तर मला असं वाटतं की सुहासला मतदान करा. मला आपल्याला नम्रपणे आश्वासित करायचं आहे, नम्रपणे आश्वासित करायचं आहे. माझ्यामध्ये कधीही कुठलाही गर्व कधीच येणार नाही, परंतु मला नम्रपणे आश्वासित करायचं आहे की आपल्या नातेवाईक, मला माहिती आहे माझेही नातेवाईक आहे, गणेशचेही नातेवाईक, अनेक जण नातेवाईक आहेत, परंतु मी नातेवाईकांना आणि ह्या ग्रामस्थांना नम्रपणे विनंती करतो.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.